नमस्कार. तर आपण गेली हल्ली अनेक दिवसांपासून पाहतो की बाबा हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये कुठल्याही मंदिरात गेलं, कुठलीही पूजा केली तर स्त्रिया हा नारळ फोडत नाहीत. स्त्रिया हे नारळ का फोडत नाहीत, यामागचं कारण काय आहे? स्त्री कुठल्याही मंदिरात गेली नारळ घेऊन जाते, पण नारळ घेऊन गेल्यानंतर नारळ फोडायच्या वेळेला इकडे तिकडे आजूबाजूला कोणी आहे का हे पाहते. तर हे पाहते आणि कोणी जर भेटलं तर त्यांना आवाज देते आणि नारळ फोडायला लावते. आणि प्रत्येक पुरुष, काही पुरुष विचार करतात की बाबा आपल्यालाच का फोडायला लावलं असेल, पण काही जण असा विचारही करत नाही, तर जाऊ द्या वाटते. आणि पण काही जागी पुजाऱ्याला सुद्धा नारळ फोडायला लावतात आणि काही जागी पुजारी ठेवलेले असतात नारळ फोडण्यासाठी आणि काही काही जागी देवाच्या मंदिरामध्ये नारळ फोडण्यासाठी माणसं ठेवलेली असतात. तर स्त्रिया का नारळ फोडत नाहीत, नेमकं यामागचं विशेष कारण काय आहे, आजच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी सर्वांना माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा असा आपला सर्वांचा सपोर्ट असू द्या. तर पहा, तर मग काय आहे नारळ म्हणजे काय, नारळ हे कोण घेऊन आलं? भगवान विष्णू ज्यावेळेस या पृथ्वी तलावावर आले त्यावेळेस त्यांनी सोबत केतकी, श्री लक्ष्मी आणि नारळाचं झाड घेऊन आले. तर नारळाचं झाड घेऊन कोण आले? विष्णू घेऊन आले. तर नारळ मग विष्णू घेऊन आले, लक्ष्मी विष्णू विष्णूंनी पृथ्वीवर येताना लक्ष्मीला घेऊन आले, नारळाच्या झाडाला घेऊन आले आणि कामधेनू मातेला सुद्धा सोबत घेऊन आले. कामधेनू माता म्हणजे गोमाता. तर मग तुम्ही मला सांगा, नारळ सोबत आणल्यानंतर नारळ हे एक फळ आहे आणि नारळाला आणखीही दुसरं नाव आहे की बाबा त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच काय आहे, नारळ आहे असंही म्हणतात. तर नारळ तर मग काय आहे, तर नारळ स्त्रियांनी का फोडायचं नाही? तर विष्णूंनी सोबत आणलेला आहे. नारळ फोडण्याचा फक्त एकमेव अधिकार माता लक्ष्मीला आहे. माता लक्ष्मीला असल्याच्या नंतर म्हणून दुसऱ्या कोणत्याही इतर स्त्रीने नारळ फोडायचं नाहीये, कारण तर नारळ हे एक बीज आहे आणि स्त्री एक बीजाच्या रूपामध्ये बाळाला जन्म देत असते. म्हणून जर स्त्रियांनी नारळ फोडलं तर एक शास्त्रानुसार अशा शास्त्रानुसार असं आहे की गर्भधारण समस्येमध्ये स्त्रियांना अडचणी येतात, त्यामुळे स्त्रियांनी नारळ फोडायचं नाहीये. नारळ फोडण्याचा फक्त अधिकार लक्ष्मी मातेला एकाला दिला होता, त्यामुळे नारळ हे स्त्रियांनी फोडायचं नाही. आणि भगवान विश्वमित्रांनी जर इंद्र इंद्राला भगवान विष्णु विश्वमित्रांनी पृथ्वी निर्माण करावी असं वाटलं त्यावेळेस त्यांनीही नारळाचं रूप धारण करून मनुष्याचा जन्म घेतला होता नारळाच्या माध्यमातून पृथ्वीवर.
ब्र इंद्राला इंद्रावर कोपून विश्वमित्रांनी, म्हणजे इंद्रावर राग आला होता विश्वमित्रांना आणि विश्वमित्रांनी इंद्रावर राग आल्याच्या नंतर नारळाचं रूप धारण केलं आणि नारळाचं रूप धारण करून त्यांनी पृथ्वी तलावावर नारळाच्या रूपामध्ये मानवाचा जन्म घेतला. आणि त्यामुळे इतर स्त्रियांनी कुणीही मातेने नारळ फोडायचं नाहीये. लक्ष्मीला नारळ फोडण्याचा अधिकार दिलेला आहे. नमस्कार.